हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आम्ही सगळे आज भरपूर दिवसानंतर आज इथे भेटलो आहे. आणि हे मित्र जे आहेत ना, तर आमच्या धायरीमधले सगळे आमचा हा ग्रुप आहे मोठा आणि आमच्या ग्रुपचं नाव जिवलग मित्र परिवार असं आहे. तर आ- हे बघा, मी सहज चालू होतो तर हे मला तिथून वरून आणले आणि मला म्हणले, तुला आम्ही सबस्क्राईब लाईक करता, आम्हाला चहा पाहिजे. आता मला एवढ्याला चहा पाहिजे आहे. माझे कमीत कमी दोनशे कमीत कमी दोनशे रुपये आता घाटा झाला मित्रांनो. आज आज तर काम कसलंच नाही, पण यांनी मला वरून आणून काही बसले टेबलावर. आणि आमचं हे जे हॉटेल आहे ना, ते आमचं कंटिन्यू आम्ही डेली इथंच बसतो. तर मित्रांनो, तुमचं काय, तुम्हाला काय हा? त्यांना पण बोल- हां, हे आमचे मालक आहेत, हे बेनकर मालक आहेत. तर ह्यांचं हे हॉटेल आहे. इथं अं, नाश्ता, जेवण सर्व काही भेटते आणि इथं क्वालिटी जेवण भेटते. त्याच्यापायी आम्ही इथंच अं, राहतो हमेशा. हा, बाजू इथं आहे. हे बघा, इथून हे मित्र म्हणजे सर्व का इथे तिथे. हे बघा, किती दहा जण आहेत. हा. चला, धन्यवाद. असंच मी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अं, पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटेल. ओके, धन्यवाद. हाय मित्रांनो, आज अ, बाहेरची कुठली आउटस्टेशनची बुकिंग नसल्यामुळे मी आज लोकललाच अ, ओला उबेर चालू केलं होतं. आणि बाहेरची बुकिंग नसल्यास मी करतो पण ते चालू, कारण दिवसभर घरी बसण्या तेवढे ना फुलाची, त्यासाठी मी काम चालू. आणि हे आमच्या धायरीमधले आमचे सगळं मित्रपरिवार मित्र परिवार आहे आणि मित्र आमच्या केली होती आणि हे आमचे धायरीचे मित्र आहेत. तर ह्यांच्यापाशी चार पाच चार पाच वॅगनर आहेत. अशा म्हणून टोटल एक अकरा गाड्या. तर आमचा हा ग्रुप, तर आता ह्या ग्रुपपासून मला पण आता जातो मी, आता मला काम आहे दुसरं, तर एक व्हिडिओ घ्यावा म्हणून. मित्रांनो, तर आपण आता आलो आहेत ब्लू रिजमध्ये. आणि ब्लू रिज म्हणलं की इथं सर्व I T company आहेत, सॉफ्टवेअर कंपन्या. आणि इथं ब्लू रिजमध्ये मी आता माझ्या घरून पहिली बुकिंग घेऊन आलो आहे. तर हा पुणेमधला हिंजवडीतला हिंजवडी फेज वनचा ब्लू रिज आहे. तर इथं मी आता आणि पहिली ट्रिप घेऊन त्या साहेबाला सोडलं आणि परत तिथं दुसऱ्या बुकिंगची वाट बघत थांबलो आहे. तर हे ब्लू रिजचा असा भरपूर मोठा एरिया आहे. इकडं मॅकडोनाल्डचं हॉटेल आहे, हा नवीन झालेलं. तर अशा प्रकारे भरपूर इथं मोठ्या मोठ्या बिल्डिंग बिल्डिंग्स आहेत आणि शॉप पण आहेत सगळे. हे बघा, शॉप एकाकडनं आणि हे सगळ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत असे. तर हे आहे ब्लू रिज. मित्रांनो, हे आता आलो आहे आपण बालेवाडी हाय स्ट्रीट बानेरला. तर इथे सर्व पब आणि I T companies आहे इथं पण. पब रात्र पब आणि शॉप बाजूला आहे पुणे आहे. ते बालेवाडीला हाय स्ट्रीट हाय स्ट्रीट भरपूर. तर हे आहे हाय स्ट्रीट, हे तुम्ही बघू शकता.